मुलाची ही रक्षा आहे. आज रक्षा नियमाप्रमाणे, हिंदू धर्माच्या नियमाप्रमाणे पैठण सारख्या चांगल्या तीर्थक्षेत्री ही राख केली जाते. पण ह्या आम्हाला ह्या मुलांनी जे बलिदान दिलं ते बलिदान त्याचं हे व्यर्थ जाणार नाही. म्हणून आम्ही ही राख, हे कलेक्टर ऑफिस आहे, अहो एक सरकारी माणूस सुद्धा त्यांच्या आई वडिलांना भेटायला गेला नाही. म्हणजे किती कोणत्या आपण राज्यात राहतोय हेच मला काही समजत नाही. तरी मला शासनाला सांगणं आहे, ही जी रक्षा आहे ही रक्षा तुमच्या कपाळाला आणि तुम्हाला आत्महत्या करायला लावेल, एवढाच मी सांगतो. येळकोट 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 येळकोट.
वास्तविक पाहता गंगेत दाखल करा, गंगेत टाकायला पाहिजे ते, परंतु हे सरकार जागी होत नाही, म्हणून ही रक्षा, त्याची रक्षा आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला टाकण्यासाठी आणलेली. आणि आज जर सरकार या ठिकाणी यांनी जागा झालं नाही, सरकारने जर काही निर्णय घेतला नाही, त्याचा 10वा सुद्धा या कलेक्टर ऑफिसमध्ये होणार आहे, त्याचा 13वा सुद्धा या कलेक्टर ऑफिस समोर करणार आहे आम्ही. या सरकारने याची या ठिकाणी नोंद घ्यावी. यांना जाग येणार नाही तर यांना जाग आणावं लागणार आहे, यांना टोचून टोचून जाग आणावं लागणार आहे. या सरकारला जाग आम्ही करणार म्हणजे करणारच.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट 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 येळकोट. अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे. अजय राजे यांना न्याय, अजय भाऊ राजे यांना न्याय, अजय भाऊ राजे यांना न्याय.
आरक्षण अंमलबजावणी, आरक्षण अंमलबजावणी, धनगर आरक्षण अंमलबजावणी. अजय भाऊ राजे अमर रहे अमर रहे अमर रहे.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं काय?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अजय अमर रहे अमर रहे
अमर रहे अमर रहे
अजय राजे अमर रहे अमर रहे
अमर रहे अमर रहे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय.
सरकारचं करायचं काय? एकच एक.
एकट एकट. जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धनगर आरक्षण अंमलबजावणी, धनगर आरक्षण अंमलबजावणी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही?
शहीद अमर रहे, अमर रहे, अजय अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे.
एकट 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 एकट. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकट एकट.
ही राख आम्ही कलेक्टर साहेबांना देण्यासाठी चाललेलो आहे. हा?
विसर्जन करणार नाही आम्ही त्या राखेचं.
राखेचं विसर्जन करणार नाही धनगर समाज. एकनाथजी शिंदे साहेब सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहे. ते एका जातीला वेगळा न्याय देतात आणि एका जातीला वेगळा न्याय देतात. ज्यावेळेस मुख्यमंत्री होत असतो तो संपूर्ण Maharashtra चा असतो, सर्व धर्म जाती धर्म सर्वांचा असतो. परंतु यांनी फक्त जाती म्हणजे यांनी इतका जातीवाद केलेला आहे. हे मुख्यमंत्री साहेब जे फक्त एका जातीचे आहे असं आम्हाला वाटतंय. आणि ज्या नोंदी हे बघा, मराठा समाजाच्या नोंदी भेटत असताना आमचा त्याच्यावर काहीच अडचण नाही आम्हाला, परंतु ज्या संविधानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची नोंद करून गेलेले आहे, तरी ते नोंद यांना दिसत नाही का? तुम्ही 50 वर्षे, 500 वर्षे, 400 वर्षे, 200 वर्षापूर्वीची नोंद काढताय, आमची नोंद झालेली आहे ती नोंद तुम्हाला दिसत नाही का संविधानामध्ये असताना सुद्धा? मग एका जातीला वेगळा न्याय, एका जातीला वेगळा न्याय. या अगोदर भरपूर मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये भरपूर लोकांनी आत्महत्या केली. आम्ही ते दुर्दैवी घटना आहे, परंतु ज्यावेळेस आमच्या समाजाचा कोणी आत्महत्या करताय तेव्हा तुम्ही काळा डोळा करताय, तिची तुम्ही दखल घेत नाही, त्याचं गांभीर्य नाही. अहो तुम्ही हे लक्षात घ्या, तुमचे दिवस थोडे राहिलेले मुख्यमंत्री साहेब, आता थोडं काळ राहिले तुमचा. आता धनगर समाज जागा झालेला आहे ना, धनगर समाज यानंतर या भारतीय जनता पार्टी, शिवसेना जे आमच्या विरोधात असतील, सध्या सरकार जे आहे यांना आम्ही मतदान करणार नाही. आम्ही तुमचे बांधील नाही, धनगर समाजाला गिराईक धरू नये. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, यानंतर जे आंदोलन होतील ते आरपारचे होतील. म्हणजे दगड मारायचे, डोके जास्त दाखवायचे. अहो, 2.5 कोटी धनगर समाज आमचा Maharashtra त, परंतु आम्ही त्या पद्धतीने आंदोलन करत नाही, त्यामुळे आम्ही विषय. आणि तुम्ही प्रस्थापित आहात, आमची जागा काय आहे आम्हाला माहित आहे. आम्ही आदिवासी लोक आहोत, आमचे लोक रानामळात गरीब दरी खोऱ्यात फिरत असतात, त्यांची गरिबी आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे अन्याय करताय. आणि एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही हे लक्षात ठेवा, तुम्ही सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहात, सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहात.
राजेचा अजय राजण्याचा या सरकारने खून केलेला आहे. ही आत्महत्या नाही. या महिन्यामध्ये 4 ते 5 धनगर समाजाच्या बांधवांनी आत्महत्या केलेला आहे. किती बळी पाहिजे सरकारने, यात सांगून दिलं पाहिजे की आम्हाला इतके बळी तुमचे पाहिजे. धनगर समाज आज 2.5-3 कोटी समाज आहे. आम्हाला संघर्ष करायचं आमच्या रक्तामध्ये आहे. आम्ही होळकरचे वंशज आहोत, कसं लढायचं ते आमच्या रक्तामध्ये आहे. परंतु हा समाज आमचा शांतताप्रिय समाज आहे. यांना तुम्ही आता त्याला तुम्ही अतिरेक करण्याच्या याच्यामध्ये आणू नका, नाहीतर यांना पलती भुई कमी करून येणाऱ्या काळामध्ये या सरकारला आम्ही घरी पाठवायचं राहणार नाही, एवढं बोलतो.
हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं घेतल्याशिवाय राहत नाही.
कसं देत नाही?
हा बोला. आज या Maharashtra शासनाने अन्यायाचा पार कहर केलेला आहे. धनगर समाजाचं आरक्षण देतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी 50 वेळेस आम्हाला सांगितलेलं आहे. 50 वेळेस या कॅबिनेटच्या बैठकीत देतो, त्या कॅबिनेटच्या बैठकीत देतो, पण यांची बैठक काय अजून येईना. आणि आमचे तरुण अपेक्षेला लागले. आमच्या तरुणाला वाटलं आता आम्हाला आरक्षण भेटणार म्हणून त्या तरुण त्या ठिकाणी आनंदी झाले होते. माननीय मुख्यमंत्र्यांनी नागपूरला बैठक घेतली, उपोषणकर्त्याची बैठक घेतली आणि बैठकीत सांगितलं की जे आदिवासींना ते धनगरांना. परंतु अतिशय खोटारडं सरकार आहे, अतिशय खोटं बोलणारं सरकार आहे. या सरकारने आमच्या तोंडाला नुसते पानं पुसले आणि त्यांनी आरक्षणाचा ज्या स्वतः मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं, सचिवाला सांगितलेलं, त्याच्यातली एकही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार एकही मागणी या ठिकाणी मंजूर झालेली नाही. आणि हे सर्व पाहिल्यानंतर एका समाजाला आरक्षण भेटतं आणि आम्हाला घटनेत दिलेलं आरक्षण आहे. 34 नंबरला आदिवासीच्या यादीमध्ये 34 नंबरला आमचं नाव आहे. धनगर हा शब्द आहे, फक्त अंमलबजावणी करायची आहे.
फक्त अंमलबजावणी करायची, तरी सुद्धा तेवढी अंमलबजावणी शासन करीना आणि ज्यांचं नाव नाही त्यांनी एकासाठी एक न्याय आणि एकासाठी एक न्याय. हे ज्यावेळेस आमच्या पोराला, या नवीन पोराला हे खटकायला लागलं, नवीन पोराला हे दिसायला लागलं, मग यांचा रागाचा पारावार व्हायला लागला आणि हे पोरं आत्महत्याला सुरुवात करू राहिले. याला जबाबदार सरकार आहे. सरकार या जेवढ्या आत्महत्या झाल्या ना याला सर्वस्व जबाबदार सरकार आहे. या सरकारवर आत्महत्यास प्रवृत्त केलं म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हे इथपर्यंतची आमची आता ही मागणी झालेली आहे. अतिशय आता तर कवळं पोरग, ज्या पोराचं वय 21-22 वर्षाचं पोरं, यांच्या मनावर अतिशय मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ राहिला. सरकारला सारे सारखेच असतात, सरकार कुठल्याही एका समाजाचं राहत नसतं. सर्वांचं त्यांनी मागणी घेऊन सर्वांना न्याय द्यायला पाहिजे. परंतु या Maharashtra शासनामध्ये एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय ही प्रवृत्ती झालेली, म्हणून या मुलाने आत्महत्या केलेली आहे. विशेष करून त्याने त्या चिठ्ठीत लिहिलेलं आहे की या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी मी आत्महत्या करतो. अतिशय निंदनीय प्रकार हा या ठिकाणी झालेला आहे. म्हणून अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
अजय रांजणे हा तरुणाने धनगर आरक्षणासाठी आत्महत्या केली. हा तरुण कुठला आहे आणि सरकारने काही आर्थिक मदत केली का त्याला?
सरकार, अहो हे सरकार त्या ठिकाणी SDMचा लेवलचा माणूस पाहायला सुद्धा आला नाही धनगराच्या याला. आणि हे धनगर काय झोपलेत काय? यांना आमच्या समाजाचं मतदान पाहिजे नाही काय? SDM लेवलचा कमीत कमी एक माणूस त्या ठिकाणी यायला पाहिजे होता, त्यांना सांत्वन करायला पाहिजे होता. काल आम्ही धर्मे साहेब, मंडलिक साहेब, संजय फटाकडे साहेब हे सर्व लोक त्या ठिकाणी गेले, त्यांच्या भेट दिली. भेट दिल्यानंतर तो मुलुंड नावाचा तहसीलदारला जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा तो एक एक माणूस पाठवतो. त्या तहसीलदाराला सुद्धा त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. यांना फक्त पैसे घेण्यासाठी हे तहसीलदार त्या ठिकाणी जातात, दुसऱ्याचं असलं का पळू पळू जातात. फक्त यांना धनगराचंच चालत नाही, यांना मागासवर्गीयाच चालत नाही. आणि मागासवर्गीयाच्या भेटाला भेट देण्यास ज्या ठिकाणी आत्महत्या केली, अहो शासनाचा नियम आहे, कुठल्याही समाजाच्या शासकीय जर आत्महत्या केली, त्याच्या आरक्षणासाठी लढ्यासाठी आत्महत्या केली तर कमीत कमी वर्ग 2च्या अधिकाऱ्याने तिथं जाऊन भेट द्यायला पाहिजे होती. परंतु तिथं फक्त तलाट्याच्या व्यतिरिक्त कोणी भेट द्यायला आलं नाही. ही अतिशय निर्लज्जास्पद ही गोष्ट आहे. अतिशय या सरकारचा आम्ही या सरकारचा जेवढा निषेध करावा तेवढा तीव्र निषेध आम्ही या सरकारचा करत आहोत.
तुम्ही सातत्यानं आंदोलन करता, सरकार काही गंभीर्याने दखल घेत नाही. पुढचे पवित्रा काय राहणार आहे तुमचं?
आंदोलन तर आम्ही सातत्याने करतोच. सरकार गंभीर्याने दखल आमची घेत नाही, कारण आम्ही मागासवर्गीय आहोत. बहुतेक सरकारला मागासवर्गीयाचं ओबीसीचं मतदान पाहिजे नाही, म्हणून त्यांना आम्हाला गंभीर्याने ते घेत नाही. अरे ते पोरग मेलं, त्याची राख इथं सोबत आहे आमच्या. त्याने आरक्षणासाठी त्याने आपलं जीव बलिदान केलं, पण इतकं निगरगट सरकार, यांना अजिबात सुद्धा मायाची काळजी नाही की हे त्या ठिकाणी जिल्हाधिकारी नाही, जिल्हाधिकारी म्हणजे साधा उपजिल्हाधिकारी SDM लेवलचा अधिकारी त्या घराला भेट दिली नाही. अतिशय बेकार आहे, यांनी आम्हाला गिनती धरलेलं नाही, म्हणून पुढची दिशा ही आता वेगळीच दिशा राहणार आहे.
आपलं नाव?
अरुण रोडगे, धनगर समाजाचा कार्यकर्ता.